मॉर्निंग ड्रिंक पिल्यानंतर इथे मी एक पेरू कट करून घेतलेला आहे. चिया सीड मी आधी पाण्यामध्ये भिजवले रात्री आणि सकाळी थोडंसं दूध घेऊन ते यात ॲड केलेले आहे मी. आणि इथे आहे माझे ड्रायफ्रूट, जे की पाच काजू आणि पाच बादाम. तर हा आहे माझा healthy breakfast. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळचे वाजलेले आहे साडेदहा. सकाळची माझी सगळी कामं झालेली आहे, आंघोळ पूजा सोडून, कारण की पूजा नाही करायची आहे. तर मी आता चाललेली आहे जिमला. बाय the way, मी ही जी जिमची पॅन्ट घातली, एका ताईंनी विचारलं की ही पॅन्ट कुठून घेतली आहे, लिंक लिंक असेल तुझ्याकडे तर शेअर कर. तर मी मागे ही पॅन्ट हैदराबादमध्येच एका मॉलमध्ये एका शॉपमध्ये घेतलेली, तर सॉरी माझ्याकडे लिंक नाही आहे. तर चला आता मी निघते जिमला. हाय गाईज, आणि तुम्ही म्हणाल सोनी घरामध्ये तू टोपी का घालून बसली, कॅप. बाय the way किती फॅन्सी आहे माझी कॅप, तुम्ही बघू शकता. तर ही मी थायलंडला घेतली होती. थायलंडला ज्यावेळेस मी गेली होती दो मला बाल्कनीत जायचं आहे ॲक्च्युली टॉवेल काढायला. माझं टॉवेलांकडे लक्ष गेलं. मी विचार केला एवढा प्रखर उन्हामध्ये बिचाऱ्या टॉवेलांना किती त्रास होत असेल आणि बिचारे प्रशांतजी कसं एवढ्या उन्हामध्ये साईटवर थांबत असतील बिचारे, खरंच ना. तर मला बाल्कनीत जायचं आहे, त्याच्यासाठी मी कपाटातून ही कॅप काढली आणि ती घातली, कारण की मला टॉवेल काढायला बाल्कनीत जायचं आहे. एकदम प्रचंड ऊन आहे, नको वाटतं जायला. पायात स्लीपर देखील घालणार आहे, नाही तर चटके बसतील. <laughs> ज्या स्त्रीने म्हणजे जन्माला येत असताना असेल गेले मी मळ्यात, पण हो दहा एक वर्षाची असताना जायला लागली असेल, तर एकवीस वर्षाची होईपर्यंत गेली, म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ना उन्हाचा. बरं, जेव्हा सवय असते तेव्हा खरंच आपल्याला काही नाही वाटत. म्हणजे आम्ही कांदे वगैरे काढायचो, खांडायचो भर उन्हामध्ये, आणि कशाची कॅप आणि कशाचं काय. आणि तिथलं पाणी, शेतातलं पाणी प्यायचं, झरा काय म्हणतात त्याला, काय होतं, झरा होता एक झरा. आता काय बिसलरी पाणी काय पिता आणि काय खरं नाही. बाय the way तुम्हाला एक दाखवायचं आहे मला. थांबा, हा रॉड एकदा वरती लावते. तुम्ही बघू शकता इथे काय आहे. हे सगळं आहे आपला कडुलिंबाचा पाला, गुढीला लावला होता. आणि आपले प्रशांतजी रोज सकाळी कडुलिंबाचा पाना उकळवता पाला आणि एकदम ते काही पिऊ शकता, म्हणजे किती पण कडू ते पिऊ शकता. तर मी गुढीचा पाला असा वाळवते, त्याची पावडर करून त्याची मी काहीतरी गोळ्या वगैरे बनवेल प्रशांतजींसाठी वेट लॉसला. हे बघा, हा कर्टन, हा कपडा जो की मी स्टुडिओ बनवला होता ह्या कपड्याचा, ॲमेझॉनवरून मागवलेला बराच मोठा कपडा, आणि तो काढला मी आणि इथे लावला की आपण इथे शॉर्ट्स शूट करत जाऊ. पण इथला हा प्रचंड आवाज, त्याच्यामुळे काय मी इथे शॉर्ट शूट करू आणि काय तुम्हाला ऐकायला येईल, असं आहे.
आणि बाल्कनीसाठी झाडं मागून मागून तर थकली मी, पण काय आपल्या प्रशांतजींनी मला बाल्कनीसाठी झाडं वगैरे काही दिले नाही. आणि खूपच खरं सांगू तर मला एवढाही शौक नाही, कारण हाऊस फिटली आहे. जसं मी म्हटलं, दहा वर्ष जात होती शेतामध्ये आणि उन्हातान्हात कामं वगैरे करून छानच वाटतं. ऑब्वियसली बाल्कनीमध्ये झाडं वगैरे असले की छानच वाटेल, पण आता ते काय जाऊ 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 आणू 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 ना जाणं होते ना आणणं होते. चला भांडी घासायची मला किचनमध्ये. आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहे आणि आता रामनवमी रामनवमीपर्यंत आम्हाला ती प्रॅक्टिस करायची आहे, ज्याच्यामध्ये की मी कौशल्या माता बनणार आहे. काल तुमच्याशी शेअर केलं, माझा रोल खूप छोटा आहे परंतु इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी मी आता चाललेली आहे क्लब हाऊसमध्ये आमच्या सोसायटीच्या. उन्हाळा आहे त्याच्यामुळे बरंचसं पब्लिक संध्याकाळी बाहेर असतं, मुलं छान खेळत आहे. बाय the way, आजच्या व्हिडिओला एका मैत्रिणीने कमेंट करून सांगितलं की मसूर खाणं म्हणजे बीफ खाण्यासारखं आहे. म्हणजे मी फर्स्ट टाईम असं काही ऐकलं आहे आणि त्या म्हणताय तर नक्कीच त्याच्यामागे काहीतरी हिस्ट्री असेल, I don't know, पण मी फर्स्ट टाईम ऐकलं. अख्ख्या मसूरची तर भाजी मी नेहमी करायची, आत्ता आत्ता एवढ्यात केली नाही, पण फर्स्ट टाईम ऐकलं. आता माहीत नाही ते कितपत त्याच्यामध्ये सच्चाई आहे. हैदराबादमध्ये तुम्ही कुठेही जा, कोणत्याही कोपऱ्यात जा, छोटे छोटे चिल्ले पिल्ले सगळे तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलताना दिसतील. आपण मेडला जर सांगितलं ना एखादी तारीख किंवा टायमिंग, तर ती सुद्धा सांगते इंग्लिश में बताओ, इंग्लिश में. <laughs> जी की खूप चांगली गोष्ट आहे की इंग्लिश खूप चांगलं आहे इकडच्या लोकांचं. एक तर त्यांची लँग्वेज स्वतःची मदर टंग तेलुगू आणि इंग्लिश. हवा बघा किती छान हवा सुटली. ग्रुपवर मेसेज आहे की आज आम्हाला प्रॅक्टिससाठी योगा हॉल काल जिथे आम्ही प्रॅक्टिस केली तो नाही मिळाला, तर आज आम्ही लिटरली ओपन प्लेसवर प्रॅक्टिस करणार आहोत. आता मला त्यांना शोधायचं आहे, क्लब हाऊसच्या आजूबाजूच असाव्यात. गाईज, आमचे बाकीचे कंटेस्टंट आलेले नाही प्रॅक्टिस करायला, आम्ही आलो आहे, फक्त आम्ही त्यांची वाट बघतोय. ॲक्च्युली ही वेळ अशी असते की सगळ्यांना घरात कामं असतं, मला नाही आहे ती गोष्ट वेगळी आहे, कारण की प्रशांतजी असे पण लेट येणार आहे, पण बाकीच्यांनी वेळेवर यायला पाहिजे ॲटलिस्ट. तर दोन चार जणी आम्ही आलेलो आहोत, बाकीचे आल्या नाही तर आमचं चाललं आहे आपल्या गप्पा.
नहीं नहीं, मैं अभी वो ना like what she has to do and Ram का कुछ है तो मैं मुझे बता दो बाई टू टेन.
गाईज, काल प्रॅक्टिसला जेवढ्या लेडीज होत्या तेवढ्या आज आल्या नाही आणि आज थोडेसे डिसिजन पण चेंज झाले. काल मला कौशल्या माता बनवण्यात आलं होतं, आज मला सीता बनवण्यात आलं आहे. म्हणजे एक लेडीज होती, तिने सजेशन दिलं की हिला सीता बनवा, छान वाटेल असं. माहीत नाही उद्या हा डिसिजन चेंज होऊ शकतो, पण आधी सीता माझी मैत्रीण दीपा बनली होती ना, तर माहीत नाही आता काय होईल, उद्या कळेल. कारण आता रविवारी आहे रामनवमी आणि रविवारी होणार आहे आमचं स्किट. तर तीनच दिवस उरले, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तर आज कुणी आलं नाही म्हणून विशेष प्रॅक्टिस झाली नाही, परंतु मला सीता बनवणार असं ठरलं आहे. बघू आता उद्या काय होईल. आणि प्रशांतजींचा मला कॉलही आला नाही, तसं मी त्यांना इकडे जाण्याआधी व्हॉइस मेसेज पाठवला होता की मी चालली आहे बुवा असं असं. बघू आता आले का प्रशांतजी घरी. Hello everyone, good morning all. आत्ता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहोत. तर आम्ही निघालेलो आहोत लिंगमपल्ली मार्केटमध्ये भाज्या घेण्यासाठी. माझा लुक बराच खतरनाक आहे, कारण की मी रात्री ऑइलिंग केलंय केसांना आणि माझी आंघोळ वगैरे काहीच झाली नाही. प्रशांतजी म्हणे चल आपण भाज्या घेऊन येऊ, म्हणून आम्ही सकाळी सकाळी निघालेलो आहे भाज्या घ्यायला.
Good morning all. कधी असं वाटतं की मार्केटला जाऊन दोघं एकत्र जाऊन भाजीपाला आणायचा, म्हणजे मग म्हणजे मग आपल्याला आपला जो और माझ्या अं, कामामुळे, कामाच्या व्यस्ततेमुळे जो मी वेळ देऊ शकत नाही ना, मग तो असा कुठे कुठे देऊ शकतो मी असं. आता सकाळ सकाळी आहे माझ्याकडे थोडासा एक तासभर, तर जाऊन येऊ आपण. त्याच्यात दोन कामं होतात, हिच्याबरोबर फिरणं पण होतं आणि भाज्या पण घेणं होतं.
प्रशांतजींना भाज्या वगैरे घेण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. मी त्यांना म्हटलंच आपल्या इथलं विजेतात, मला सुरुवातीला वाटायचं विजेतामध्ये खूप महाग आहे, थोडंफार असतं एक दोन रुपये इकडे तिकडे, पण मग जायचा यायचा खर्च पण वाचतो ना. तर त्यांना म्हटलं इथूनच आणू, पण ते म्हणे नाही आपण लिंगमपल्लीला जाऊ. तर आम्ही जात आहोत लिंगमपल्लीला भाज्या घ्यायला. आणि आम्ही इकडे जिथे होलसेल आधी दिलं जातं तिथे उतरलो, कारण साहेबांनी गाडी आमच्या एकदम मध्येपर्यंत आणली. आणि जिथे खाण्यापिण्याच्या भाज्या आहे तिथे एवढी गंदगी आहे बघा, आणि एवढा गंधा वास येतोय. शी शी शी, लोक का बरं स्वच्छता मेंटेन करत नसतील. कचरा. हा छान आहे पालक, तिन्ही जुड्या घ्या. सकाळी सकाळी किती छान भाज्या. त्याच्यातच ठेवून घ्या ना मेथी, पालक तिथं पण ठेवून घ्या. हा ठेवा मे ठेवा चार ठेवा मेथी चार. हा आणि ही कोथिंबीर ठेवा. बघ, अरे नाही खूप छोटी नको. कांद्याची पात घ्यायची? हा ती घ्या एक, ती कांद्याची पात घ्या, तुम्हाला आवडते ना.
भैया, आपके पास बड़ा थैला है प्लास्टिक का? हाँ, नहीं, वो है. हाँ, बस बस बस, तुम्हारा साइज.
प्लास्टिक का बोलता ऐसा रहता मैडम, ले चलता आपको जाली वाला.
हाँ, दे दीजिए, क्योंकि इसमें दूसरी सब्जियां डालूंगी तो खराब हो जाएगा. हाँ, इतना ये दे दीजिए तो ये सारा. हाँ, एक जुडी द्या. एवढी खूप नाही प्रशांतजी, खूप है, उतना नहीं चाहिए भैया.
नाही, राहू दे तुझं एकदा पण.
हाँ हाँ, ठीक, बस.
टू ट्वेंटी होगा टोटल.
टू ट्वेंटी द्या. टू. हा, चप्पल तुटली. ओ प्रशांतजी, आवळे घ्यायचे मला. आवळे, काकड्या. सकाळी किती छान पालेभाज्या आहे बघा ना.
तुझे म्हणते ना त्या- त्यांनी दोनशे रुपये तिथं नसते ठेवलं दोनशे रुपये.
हा हा ना, नसत्या आल्या खरंच. आणि तो बिचारा एवढा प्रामाणिक आहे तो माणूस, त्याने स्वतःहून वीस कमी केले. आता आपण कुठे मुळे खातो?
मला आवडतं.
घ्या ना मग, आवडतं. प्रशांतजींना रोज दोन तीन लिंब लागतात. उन्हाळ्याचे लिंबही बरेच महाग आहे आता. ते मो कसे घेताय? अर्धा किलो? एखादं टाका अजून, एक दोन टाका. आलं बघा किती छान आहे. काही ताई म्हणत असता भाज्या दाखवत चल, तर छान असं आलं घेतलंय. कच्च्या दोन कैऱ्या घेतल्याय. प्रशांतजींना लोणचं खायचंय कच्च्या कैरीचं. सत्तर रुपये काय पाव? सत्तर रुपये क्या पाव? पाव के जी. एकशे चाळीसचा अर्धा किलो लसूण
अद्रक कितने का?
आणि पन्नास रुपयाचं पावशर आलं. इथे आम्ही ही वांगी घेतलेली आहे, शिमला मिर्च घेतलेली आहे आणि ग्रीन चिली. तिथं काय एवढी बरोबर वाटत नाही, पण घेतोय आता. भेंडी घ्यायची का प्रशांत? ग्रीन चिली घेत आहोत.
हाँ, भिंडी का है हाफ के जी.
भाज्यावाल्यांशी पण प्रशांतजी तेलगू बोलता आपले छान. फर्स्ट टाइम असं घडलंय की मी अशी झोपेतून उठून भाज्या घ्यायला आली, असं फर्स्ट टाइम घडलंय. कारण यांच्याकडे वेळ नसतो. परत म्हटलं हे चालले जातील.
मेरे बॅग किसका?
आणि आता भाज्या घेतल्यानंतर आम्ही आलेलो आहोत फ्रुट्स घ्यायला. ॲपलची साईज फार छोटी आहे, पण बघा ना किती छोटे छोटे आहे सगळे. किवी कैसे है भैया? Kiwi kiwi अरे या थैलीमध्ये सगळ्या पालेभाज्या आहे. पालक आहे, मेथी आहे, कढीपत्ता, कांद्याची पात आणि इथे ह्या सगळ्या भाज्या. आता ह्या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून आणि इतक्या सगळ्या भाज्या घेऊन आलो. आणि पालेभाजी कशी तिला थोडं जरी जास्त टच झालं तर ती पाणी आणि एकदम फ्रेश भाज्या आहे. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की आधी भाज्या आणलेल्या आपण सगळ्या नीट निवडून वगैरे घेऊ, फ्रीजमध्ये ठेवू. जिम भले संध्याकाळी जाता येतील, कारण आपण ते एवढे पैसे खर्चून आणले आहे. आणि दुसरी गोष्ट मला पिरियडही आला, त्याच्यामुळे पूजा पण नाही करायची आहे. तर मग म्हटलं भाज्यांचा कसा खूप कचरा होऊन जातो निवडण्या निवडण्यात, तर माझा भाज्या निवडायचं काम चालू आहे. सगळा पसारा झालेला आहे. हे बघा पेपरवर ठेवली, हां फरचीवर नाही आहे, पेपर आहे खाली. ते बघा पेपरवर मेथीची भाजी निवडून ठेवली. अजून मला कोथिंबीर, पुदिन्याची जुडीची साईज बघा. आणि त्या भाऊंनी डायरेक्ट गोणीमध्ये दिला मला. कांद्याची पात, पालक पण निवडून झाली आहे इथे. पेरू, मुळा, एक छी चिलटे लगेच व्हायला लागले. आणि कच्ची कैरी आहे, मुळा, त्यानंतर शिमला मिरची, इथे मिरच्या धुवून घेतल्या, भेंडी धुवून झालेली आहे. वाटाणा बघा हा सोललेला मिळाला मला. आणि इथे आहे आपले आवळा, लिंबू आणि वांगी. तर हे सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एक एक फ्रीजमध्ये ठेवते पुसून, कारण बसून बसून आहे ना पा कळ लागली, आता थोडं उभी राहिली मी. इथे प्रशांतजींसाठी मी मेथीची पातळ भाजी बनवली आहे, कारण कोरडं खाल्ल्याने पोट नाही भरत, तर म्हणून पातळ भाजी आणि दोन पोळ्या पोळ्या बनवते. इथे मी माझ्यासाठी सोयाबीन बनवते. तर एका मैत्रिणीने कमेंट केला होता की रेसिपी शेअर कर. तर एक टीस्पून मी फक्त तूप घेतलं आणि त्याच्यावरती थोडेसे मोहरी आणि जिरं टाकलं, कढीपत्त्याची पानं टाकली आणि ती अशी फ्राय करून घेतल्यानंतर तेल टाकते, तेल नाही कांदा टाकते कट केलेला. तर मी तूप एकदम कमी वापरलं. आणि ही अशी काही स्पेसिफिक रेसिपी नाही आहे, मला ह्या फॉर्ममध्ये खायला आवडते म्हणून मी अशी बनवते. कांदा मी उभाच कट करून घेतला. कांदा थोडासा फ्राय केल्यानंतर मी शिमला मिर्च पण उभी कट केलेली अशी फ्राय करून घेतली. आणि एक मैत्रिणीचा शॉर्टला कमेंट होता की तू एवढं डाएट करून पण तुझं वजन कमी झालं नाही. तर वजन तर मी अजून केलं नाही आहे, वजन करेल तेव्हाच कळेल झालं की नाही झालं, किती झालं, काय झालं ते. तर कांदा शिमला मिर्च फ्राय केल्यानंतर हळद आणि लाल तिखट आणि धणा पावडर मी याच्यामध्ये टाकली आणि ते व्यवस्थित फ्राय करून घेतलं. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार टाकणार आहे मीठ. ॲक्च्युली मला टमॅटो पण आवडतो, पण नव्हता माझ्याकडे टमॅटो म्हणून मी नाही टाकला. तर सोयाबीन जे आहे ते मी साधारण एक किती असेल आता मला माहीत नाही, मी मोजून नाही, अंदाजेच घेतलं. आणि गरम पाण्यामध्ये भिजवून ते पाणी त्याचं पिळून टाकलं आणि मग ते याच्यामध्ये ॲड केले. आणि दही हे ऑप्शनल आहे, मला वाटलं टाकावं, मला इच्छा झाली म्हणून मी दही टाकलं घरी बनवलेलं. आणि मला कारण ते खूप ड्राय ड्राय होत होतं, कारण मी तूप खूपच कमी वापरलं, त्याच्यामुळे मी दही टाकलं जेणेकरून ते थोडंसं पाणी सुटेल दह्याचं. आणि मला आवडते पण आंबट आंबट टेस्ट अशी. आणि दही रोजचं रोज माझं फ्रेश बनवलं जातं, त्याच्यामुळे ते बिलकुल आंबट नसतं. तर अशा पद्धतीने मी इथे हे सोयाबीन बनवलेले आहे. याच्यामध्ये मी प्रोटीन सोर्स म्हणून अजून यात पनीर पण ॲड करते आणि सोयाबीनमध्ये पण खूप सगळं पनीर आहे. तर माझ्या जेवणामध्ये योग्य प्रमाणात प्रोटीन मला मिळावं हाच माझा प्रयत्न आहे. फ्रेश फ्रेश कट केलेली कोथिंबीरही मी त्यात ॲड केली आणि सिंपल पद्धतीने ही मी सोयाबीनची भाजी तर काय म्हणावं लागेल याला, भाजी म्हणता येईल का, मी असंच हे खाणार आहे स्पूनने बाय the way. तर इथं माझं हे बनवून झालेले आहे सोयाबीन. आता मी हे काढून घेते आणि माझ्या जेवणाची प्लेट मी तुम्हाला दाखवते. मी एक बाजूला गॅसवर दोन अंडे घेऊन ते पण असे क्रम्बल करून घेतले. हे बघा, हे अंडे आणि सोयाबीन. ते कढईतली भाजी मी नाही घेतली, हे घेतलेलंच याच्यामध्येच माझं पोट भरून गेलं. हे आहे माझं जेवण, या जेवायला.